प्रायोजक वर्मा ज्वेलर्स, सर्व प्रकारच्या सोन्या चांदीच्या आकर्षक दागिन्यांचं माहेरघर आणि विश्वसनीय ठिकाण. जगदीश वर्मा यांचं वर्मा ज्वेलर्स, सोमाणी कॉम्प्लेक्स समोर, टिळक रोड, वैजापूर.
प्रत्येक ठिकाणी महत्वाचं असतं ते म्हणजे राजकारण, आणि राजकारणाला जोड असेल प्रशासनाची तर त्या ठिकाणचा जो दैनंदिन कारभार आहे, दैनंदिन व्यवहार आहे तो सुरळीत चालत असतो. यामध्ये थोडासा जरी इनबॅलन्सिंग झालं तर त्या ठिकाणी कुठल्या तरी महत्वाच्या घटकांना धक्का पोहोचत असतो. अशाच प्रकारची घटना घडली आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळख असलेल्या वैजापूरची. या वैजापूरमध्ये नेमकं काय घडलंय आपण या विशेष रिपोर्टमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण पाटील, तुम्ही पाहताय mhbindass आणि आजचा विषय आहे आपला वैजापूर. वैजापूर महानगरपालिकेनं काही दिवसांपूर्वी फतवा काढला. या ठिकाणी ज्यांना ज्यांना होर्डिंग्स लावायचे आहेत बॅनरबाजी करणाऱ्यांसाठी महत्वाचा नियम लावला आणि ज्यांना होर्डिंग लावायचे आहेत त्या ठिकाणच्या जागा नियुक्त करण्यात आल्या. नेमलेल्या जागेवरच त्या ठिकाणी बॅनर आणि होर्डिंग्स लावता येतील. यामुळे काय झालं, जे होर्डिंग लावणार होते त्यांचे सुद्धा धाबे दणाणले. आता ठरवलेल्या जागेवर तेही नगरपालिकेला विचारात घेऊन त्यांच्या परवानगीशिवाय त्या ठिकाणी होर्डिंग लावता येणार नाही. ही पहिली गोष्ट घडली आहे दोन हजार चोवीसच्या पहिल्या महिन्यात. प्रत्येकाला या नियमाचं पालन करावंच लागणार आहे. यासाठीचं काही शुल्क सुद्धा त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. दुसरी गोष्ट आपण जर बघितली तर गंगापूर चौफुली ही एक नामलौकिक झालेली प्लेस वैजापूरची आहे. या ठिकाणी अनेक खवय्यांसाठीचे महत्वाच्या दुकानं सुद्धा आहेत. याबरोबरच अनेक व्यापारी वर्ग सुद्धा या चौफुलीपर्यंत वैजापूर पासून विस्तीर्ण भागात येत आहेत. या ठिकाणची अतिक्रमण डॉक्टर अरुण जऱ्हाड उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनामधून, यांच्या नियमामधून, यांच्या आज्ञेनं त्या ठिकाणी हे सर्व अतिक्रमण तोडण्यात आलं. हा एक दुसरा सदमा जाता जाता दोन हजार तेवीसच्या शेवटच्या महिन्यामध्ये अनेक ठिकाणची महत्वाची जी काही दुकाने होती त्या दुकानांनी केलेला खर्च होता तो सगळा तोडावा लागला. यामुळे डॉक्टर अरुण जऱ्हाड पुन्हा एकदा चर्चेत आले. मात्र चर्चेत आले ते सर्वसामान्यांच्या डोक्यात गेले ते राजकारण्यांच्या. राजकारणी मंडळी यावरती तीव्र आक्षेप बाळगून आहेत. अनेक राजकारणी दिग्गजांची मोठमोठी आस्थापना आहेत. याचबरोबर जी काही प्रत्येक जण प्रत्येक राजकारण्याला अटॅच होता त्यांनी सुद्धा आपलं गाऱ्हाणं राजकारणी मंडळीपर्यंत पोहोचवलं. परंतु काही केल्या हा बाबा काही ऐकायला तयार नव्हता. डॉक्टर अरुण जऱ्हाड यांनी आपल्या कर्तव्यपरायणतासाठी या ठिकाणी तुम्ही मला जेलमध्ये टाका, परंतु कारवाई ही नियमानुसारच होईल असं त्यांनी सांगितलं. एक बैठक झाली, सर्व राजकारणी मंडळी, सर्व दिग्गज मंडळी, समाजसेवक सगळे एकत्र आले आणि या बैठकीला डॉक्टर अरुण जऱ्हाड गेले. बैठक सुरू झाली. बैठक सुरू झाल्यानंतर चर्चाही सुरू झाल्या, प्रत्येकाचे विचार निघायला लागले. प्रत्येक जण त्या ठिकाणी आपापले मत मतांतरे मांडायला लागला. परंतु अरुण जऱ्हाड यांनी सांगितलंय की काही केलं तरी सुद्धा नियमाच्या चौकटीत राहूनच तुम्हाला वागावं लागेल, नियमाचं पालन करावं लागेल. मी चुकत असेल तर मला तुरुंगात टाका असंही त्यांनी सांगितलंय. डॉक्टर अरुण जऱ्हाड यांनी आत्ताच काही दिवसांपूर्वी डेपो रोड येथील जे काही महत्वाची आस्थापने आहेत या आस्थापनांच्या बद्दल एक महत्वाचा निर्णय घेतला होता, ते म्हणजे वसंत क्लब ही जी संस्था आहे या संस्थेच्या अनुषंगानं काही महत्वपूर्ण बदल गरजेचे होते, म्हणून गाळा मालकांसाठी भाड्यामध्ये दरवाढ करायचं असं त्यांनी ठरवलं होतं. याचबरोबर अनेक काही महत्वाच्या गोष्टी सुद्धा या जागेला या रोडला अनुसरून होत्या. या सर्व बाबतीमध्ये महत्वाचे निर्णय घेण्यासाठी डॉक्टर अरुण जऱ्हाड यांनी मोठा निर्णय त्या ठिकाणी घेतला. अनेक गाळ्यांना सील लावलं आणि मग त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात आले की त्यांनी महिलांना शिवीगाळ केली, मारहाण केली, याचबरोबर असभ्य वर्तन केल्याचे तक्रारी सुद्धा राजकीय मंडळी आणि संबंधित गाळा मालकांनी दिलेल्या आहेत. या सर्व गोष्टीवरून डॉक्टर अरुण जऱ्हाड विरुद्ध पब्लिक असा एक विचार त्या ठिकाणी झाला आणि सर्वसामान्य जनता बाजूला, परंतु जी काही आस्थापना चालवणारी व्यापारी वर्गातील जी काही मंडळी होती यांना तीव्र संताप अनावर झाला. मग राजकारणी मंडळींच्या मदतीनं हे पुन्हा त्या ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडून बसले आणि डॉक्टर अरुण जऱ्हाड यांच्या विरोधात गुन्हा नोंदवा अशी मागणी ते धरू लागले. आता या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतोय ते म्हणजे कर्तव्य, जनता आणि स-, समविचार त्या ठिकाणी राखणं गरजेचं आहे. तर डॉक्टर अरुण जऱ्हाड यांचं म्हणणं असं आहे की कुणीही धर्म भावना दुखावतील, कुणाच्या भावना दुखावतील, समाजाच्या भावना दुखावतील अशा पद्धतीचे फलक होल्डिंग लावणं चुकीचं आहे, म्हणून त्यासाठी सुद्धा नियमावली गरजेची आहे, अशा बॅनरबाजीवर त्यांनी विरोध दर्शविला आहे. आपल्या कामामुळं पुन्हा एकदा डॉक्टर अरुण जऱ्हाड चांगल्या आणि वाईट दोन्ही चर्चेतून समोर आले आहेत. डॉक्टर अरुण जऱ्हाड यांनी उपविभागीय अधिकारी म्हणून केलेली कामगिरी याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं या संबंधी मत काय आहे, नेमकं डॉक्टर अरुण जऱ्हाड यांनी कशा पद्धतीने काम करणं आवश्यक होतं किंवा त्यांनी केलेल्या कामगिरीवरती तुम्ही संतुष्ट आहात का किंवा त्यांच्याबद्दल सं-, संतप्त आहात का, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. व्हिडिओमध्ये थांबूया इथेच, पुन्हा भेटूया एक नवीन मुद्दा घेऊन मुद्दा महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.